सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे संगमेश्वरी अवस्थान. संगमेश्वर येथे निवास 5 किंवा 2 दिवस. पौष संपल्यावर माघ महिन्यात गोसावी यांनी खडकुलीस बीजे केले. खडकुलीस 4 महिने अवस्थान झाले. देवा म्हणजे रामदेव दादोसांना एकांत हवा होता, तो त्यांनी मागितल्यावर त्यांना स्वामींनी एकांत दिला. स्वामींनी संगमेश्वरी नागदेवाचार्यांना ईश्वर प्रतीती केल्यामुळे नागदेवाचार्यांना गोसावियांवर अपार श्रद्धा बसून त्यांचे बद्दल आवडी, प्रेम आणि भक्ती निर्माण झाली होती. हे पाहून रामदेव दादोसांना वाटले की आपला शिष्य जगदेव हा स्वामींच्या प्रभावात गेला तर आपण एका चांगल्या शिष्याला दुरावू. म्हणून रामदेवांनी नागदेवाचार्यांची आई व त्यांची शिष्या आबाईसा हे सांगितले की आबाई जगदेव गोसावियांजवळ राहू पाहतो आहे, तसे झाले तर तुम्ही फाटके वस्त्र आणि मातीचे मडके यासारख्या अत्यंत क्षुल्लक वस्तूंना सुद्धा दुरावाल, त्यामुळे तुमच्या जीवनाचा आधारच नाहीसा होईल, हे लक्षात ठेवा. अशी प्रस्तावना करून नागदेवांना स्वामीपासून दूर करण्यासाठी आबाईसाने प्रयत्न करावा असे सुचविले. त्याप्रमाणे आबाईसाने नागदेवाचार्यांना सांगितले की नागदेवा, तू गोसावियांजवळ राहू पाहतो आहेस. यावर नागदेवाचार्य म्हणाले, आई असे कोण म्हणते आहे, मी लखुदेवा करवी अवताची बैल विकत घेवविले आहेत, लोखंडी नागर घेतला आहे आणि माझे तुम्ही जाणताच की मी असा भलता विचार तुम्हाला न विचारता कधीच करणार नाही. आबाईस नागदेवाचार्य हे उत्तर ऐकून उगीच राहिली. आबाईसामुळे काहीच फरक पडत नाही हे पाहून दादोसांनी ठरविले की आता आपणच स्वामींना सांगून नागदेवांना त्यांचेपासून दूर करावे. त्यामुळे रामदेव दादासे स्वामींजवळ गेले आणि म्हणाले की बाबा, मला एकांत द्यावाजी. स्वामी म्हणाले, येथे कोणता लोकांत आहे, विकल्प स्फुरे तो अर्थ न करावा, आड पडदा ठेवून काही सांगू नये, पोटातून निघते ते देशभर पसरते, म्हणून जे काय सांगायचे ते येथेच सांगणे बरे, सांगा काय ते. यावर रामदेव म्हणाले, नाही जी, मज एकांत देयावाजी. स्वामी म्हणाले, ठीक आहे तर मग घ्या ते घोंगडे आणि पाण्याची पिशवी आणि चाला एकांतात. जगदेव घोंगडे सागळ घेऊन निघाले. प्रथम देवळाचे पूर्वेस गेले. तेथे सोमवार असल्यामुळे भोग होता, त्यामुळे लोक होते, म्हणून मग देवळाचे पश्चिमेस गेले. तेथे स्वामींना आसन झाले. मग दादोसांनी स्वामींना विनविले, जी जी हा जगदेव चांगला नाही, हा अनेक व्यसन असेलला आहे, अनेक वाईट दुर्गुणांचा आहे, त्यामुळे त्याला गोसावी यांनी जवळ राहू देऊ नये. स्वामी म्हणाले, राहू देऊ नये तो कागा. त्यावर पुन्हा दादासे म्हणाले, नाही जी तो नीक नव्हे, तो दुर्गुणी आहे व गोसाव्यांकडे पाहिल, ऐकील व बाहेर जाऊन बडबडेल. सर्वज्ञ म्हणाले, बाहेर जाऊन बडबडेल असे येथे काय आहे असे गा? रामदेव म्हणाले, तसे काही नाही, परंतु हा चळेल, स्वामींचे बद्दल काहीतरी करील. सर्वज्ञ म्हणाले, चळावे असे येथे काय आहे? येथे कुणाचे झालेच तर चांगले होईल, दुसरे वाईट काही होणार नाही. हा दुसरीकडे जाऊन कोळीनिसे संसार थाटेल तर कोण काय करेल? हे पहा, आमच्याकडे कुणाला आम्ही राहण्याचा आग्रह करणार नाही व राहतो म्हणेल त्याला वापसही पाठविणार नाही, जाईल त्याला राहवणारही नाही, असे स्वामींनी रामदेवाला निरूपण केले. या बोलण्यामुळे दादोस उगेच राहिले. मग गोसावी पुन्हा गुंफेत बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.